आचारसंहिता शिथिल करण्यासाठी निवडणूक आयोगानं नकार दिलाय. आयोगानं राज्य सरकारची विनंती फेटाळून लावली आहे. अवकाळी आणि दुष्काळी उपाययोजनेसाठी ही विनंती निवडणूक आयोगाला राज्य सरकारनं केली होती. नवीन लोकसभा अस्तित्वात येईपर्यंत आचारसंहिता सुरूच राहणार असल्याचं निवडणूक आयोगानं म्हटलंय. मतदान पूर्ण झाल्यानं आचारसंहिता शिथिल करावी राज्य सरकारची विनंती निवडणूक आयोगानं फेटाळलेली आहे. नवीन लोकसभा अस्तित्वात येईपर्यंत आचारसंहिता कायम राहणार आहे. राज्यात मोठ्या प्रमाणात दुष्काळ परिस्थिती असल्यामुळे राज्य सरकारकडून ही विनंती करण्यात आली होती. अवकाळी पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान देखील झालंय. राज्याच्या अनेक भागांमध्ये, मराठवाडा आहे, कोकण आहे, राज्यातल्या अनेक भागांमध्ये अवकाळी पाऊस पडलाय आणि या अवकाळीमुळे अनेक ठिकाणी मोठं नुकसान होत आहे. राज्य सरकारनं त्यामुळेच आचारसंहिता शिथिल करण्याची परवानगी मागितली होती, मात्र ही मागणी आता निवडणूक आयोगानं फेटाळली. आपण या संदर्भात अधिक माहिती घेतोय. आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर आत्ता माझ्यासोबत जोडले गेलेले आहेत. मनोज, खूप महत्वाची गोष्ट होती की राज्य सरकारनं आचारसंहिता शिथिल करण्याची विनंती केली होती, कारण अनेक निर्णय घेता येत नाहीयेत. त्याकरता राज्यातली जी स्थिती आहे आत्ताची दुष्काळजन्य स्थिती आहे, अनेक ठिकाणी अवकाळी आहे, तर या सगळ्या संदर्भात आपल्याकडे असलेली काय माहिती?
नक्कीच प्रशांत, आजचा महत्वाची बातमी आहे ही म्हणजे की आचारसंहिता शिथिल करण्याबाबत राज्य सरकारने निवडणूक आयोगाला विनंती केलेली होती, पण आचारसंहिता शिथिल न ही विनंती निवडणूक आयोगाने फेटाळली आहे. आणि आपण बघितलं तर राज्य आचारसंहिता ही शिथिल करण्यास निवडणूक आयोगाने पूर्णपणे नकार दिलेला आहे. आणि आपण बघितलं तर राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याची टंचाई निर्माण झालेली आहे, दुष्काळ परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि त्यासाठी मोठ्या प्रमाणात बघितलं तर आपण राज्य सरकारकडून ही विनंती करण्यात आलेली होती, पण आपण बघितलं तर ही विनंती निवडणूक आयोगाने फेटाळण्यात आलेली आहे. आणि आपण बघितलं तर यामुळे मोठ्या प्रमाणात दुष्काळ परिस्थिती ही गावामध्ये निर्माण झालेली आहे. तसंच मराठवाड्यामध्ये पण देखील पाऊस न पडल्यामुळे ही दुष्काळ परिस्थिती निर्माण झालेली आहे. यासाठी राज्य सरकारने निवडणूक आयोगाला आचारसंहिता शिथिल करावी अशी मागणी केलेली होती. आणि आपण बघितलं पाचव्या टप्प्यातील मतदान हे आता पूर्ण झालेले आहे. त्यानंतर आपण बघू शकता की जे मोठमोठे निर्णय आहेत ते राज्य सरकार घेऊ शकते, पण आचारसंहिता असल्यामुळे हे निर्णय राज्य सरकारकडनं घेता येत नाहीये. त्यामुळे राज्य सरकारने ही विनंती केलेली होती, पण ही विनंती निवडणूक आयोगाने फेटाळलेली आहे. आणि आपण बघितलं तर जोपर्यंत नवीन लोकसभा अस्तित्वात येत नाही तोपर्यंत ही आचारसंहिता अशीच राहणार असं निवडणूक आयोगाकडनं बोलण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता मोठा संकट हे राज्य सरकार येऊन
नक्कीच धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या विस्तृत माहितीसाठी. खूप महत्वाची माहिती आता आपण लोकांना सांगितलेली आहे.